नमस्कार, मी महेश्वरी तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते Being maahi या चॅनेलमध्ये. तर आज आपण नागपंचमी विशेष भाजके चणे घरच्या घरी अगदी काही मिनिटातच कसे बनवायचे ते पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. भाजके चणे बनवण्यासाठी सर्वप्रथम गॅसवर एक कढई ठेवली आहे. यामध्ये दोन कप बारीक मीठ घालून घ्यायचं व व्यवस्थित मीठ पसरून घ्यायचं. मीठ गरम होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. मीठ आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. जोपर्यंत मीठ गरम होत आहे तोपर्यंत आपण इतर तयारी करून घेऊयात. त्याकरिता एका बाउलमध्ये एक कप हरभरा घेतलेले आहेत. त्यात पाव चमचा हळद व अगदी थोडं एक चमचाभर पाणी घालून मिक्स करून घ्यायचं. हळद सर्व बाजूनी हरभऱ्याला लागलं गेलं पाहिजे. हे पूर्णतः ऑप्शनल आहे. तुम्हाला जर यामध्ये हळद वापरायचं नसेल तर तसेच प्लेन भाजके चणे देखील बनवू शकता. तर आता आपले हे चणे भाजण्यासाठी तयार आहेत. गॅसवर मीठ गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं तर ते आता कडकडीत गरम झालेलं आहे. यातील थोडं थोडं हरभरे या मिठात घालून सतत हलवत राहायचं. हे चणे भाजण्यासाठी शक्यतो जाड बुडाची कढई वापरायची, जेणेकरून चणे करपत नाहीत व सतत हरभरा हलवत राहायचं. तर पहा, आपले चणे बनायला सुरुवात झालेले आहेत. हे भाजके चणे तुम्ही मधल्या वेळेत मुलांना देऊ शकता, तसेच प्रवासात याचा समावेश देखील करू शकता. तुम्ही एकदा हे भाजके चणे बनवून एअरटाईट कंटेनरमध्ये पॅक करून ठेवलात तर संपेपर्यंत अजिबात मऊ पडत नाहीत. तर आपले हे चणे तयार आहेत, हे काढून घेऊयात आणि अशाच प्रकारे बाकीचे हरभरे देखील भाजून घेऊयात. तर याआधी मी खरमुऱ्याची रेसिपी देखील चॅनलवर शेअर केलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते देखील तुम्ही तिथून बघू शकता. अधूनमधून मीठ थंड झालेलं असेल तर मीठ परत कडकडीत गरम करून परत हे हरभरा भाजून घ्यायचे, नाहीतर चणे फुगत नाहीत. तर अशाच प्रकारे मी सर्व हरभरा भाजून भाजके चणे तयार केलेले आहेत. तुम्हाला मी यातील चणे दाखवते. तर पहा, चणे अगदी व्यवस्थित भाजलेले आहेत, हाताने दाबल्यावर तुकडे होत आहेत, अगदी खमंग व खुसखुशीत बनलेले आहेत. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली सांगायला विसरू नका आणि आवडले असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छान अशा नवीन रेसिपीत. तोपर्यंत नमस्कार.